चला ग बाई चला.
अहो, तुमची तयारी झाली का नाही?
झाली ना.
तुमच्या आईच्या गवळणी आल्या का?
आल्या आल्या.
चंद्रावर आली ना?
आली.
अहो, पण आपण पडलो लहान सहान पोरी, आपल्या शानी जाणती पाहिजे का नाही?
हा पाहिजे ना.
ती वरच्या आईची ठोकू मावशी, ती म्हणे आहे का नाही?
नको मावशी. काय हो?
मेळा का सुना पोरामध्ये पाहिजे आणि पोरीमध्ये, म्हणून म्हणते वरच्या आईच्या ठोकू मावशीला हाक मारून घेतली पाहिजे.
कुठ नाही तुला. म्हातारा म्हातारी. ठीक आहे, बोलून घ्या.
हा, ए पोरीनो, मावशीला हाक मारा.
आले, आले.
काय ग,
हे तोंड जोर आहे तुझा काय ग?
काय छबीना काढला का?
तुझ्या आईचं का?
हा,
अगं एवढी धावपळ इतक्या वेळ काय करत होती?
अगं गाडीत होते झाडून लुटून.
काय मग असं कधी म्हणणार का?
आज बाई यात्रेचा दिवस, आमच्या घरी 10-12 पाहुणे आले.
बर एवढी
मग माझं म्हातारलंय माणूस तिचं.
हो ना?
म्हातार म्हणतं कसं, माझ्या माझ्या पाहुण्याला पुरणपोळीचा स्वयंपाक कर, भजे काढ, कुरडाया बोंड सर्व बनव.
कसं? बर
बाया मी धाऊ धाऊ स्वयंपाक बनवला.
बर
पाहुणे जेवले, पाहुणे आपल्या वाटाला निघून गेले.
हा
म्हातार परत त्यांच्या पाठीमागे गावात गेलं. 5 वाजता घरी आलं. आलं पण दारू पिऊन आलं ग, दारू पिऊन आलं.
दारू मावशी लय परवड झाली असेल तुझी.
हा बरोबर. आले आले मला म्हणते भाज्या भाज्या मला भजे दे.
बर
बाया खाली हात घालून पाहते, कुठे भजे शिल्लक?
खाली कुठं असं टोपल्याचं मावशी.
टोपल्यात ग, भजे नाही शिल्लक. म्हाताऱ्याला राग आला, मला असं कोपऱ्यात घेतलं, असं मारमार मारलं. अगं अजून गुतून हाणतय दाराची कडी.
काय अगं कडीचं राहू दे.
म्हातारा का पाय गुतला धोत्रामध्ये, म्हातारा तिथे झोपी गेलं.
बर
बाया मी पिंट्याला घेतलं, गेले झोपी.
हा
पाठी पाठी पिंट्या रडायला लागला. म्हाताऱ्याला काय माहिती कुठून जाग आली.
हा कसं?
म्हातारा म्हणतं कसं, मागे मागे तो पिंट्या रडतो, त्याला पाच नाही अजून मारी. बाया मी आधीच वादळली.
अरे बावळे घाबरले ना मग उलटले पूर्ण.
उलटले का? तुझ्यामुळे झाले. पिंट्याला घेतलं जवळ, गेला त्याच्या तोंडात.
हा काय हे असं अर्धवट बोलतेस का?
मामा बाया मला गेली झोप लागून. सकाळी उठून पाहते लय मोठी भानगड.
कसले का?
अगं पिंट्या गेला खाली सरकून, म्हातारच मला पेत आहे ना.
अरे बावळे, मला काय म्हणायचं, त्या दोघांमध्ये तुला फरक जाणवला नाही का?
हा येडी का खोडी, फरक तरी कसा जाणवणार? पिंट्याच्या तोंडात जात नाही, म्हाताऱ्याचे होते नव्हते तेवढे पडून गेले. बाया कोण पेलं मला कळालंच नाही.
बरोबर बरोबर.
तरी तोडलं, 2-4 घोट वडले. शेवट सगळ्याची तयारी झाली.
हा सगळ्याची तयारी झाली, धुतले स्वच्छ.
ताट धुतले, ताट पुसले. मला एक सांग, तू काय घेते विक्रीसाठी?
मी आज घेते माझं दूध.
तुझं दूध एवढं निघात
होय. ए बावळट, माझा म्हणजे माझ्या घरच्या गाया म्हशीचा.
तरी मला मागाशी दोन चार जण भेटले होते, खोटं बोलले माझ्या संग.
काय ग?
ते म्हणे मागच्या वर्षी आटली होती, यंदा कसं काय फुटली?
अरे मग एकटी कमायचंय का?
हा म्हणजे मालकी हक्क तुझा गाया म्हशी तुझ्या, बरोबर आहे.
हा,
आणि साडी ग
शालू नेसते लोकांचा, दागिना घालते बघ बिन भोकाचा.
शालू नेसणे लोकाचा. बाई, मला एक चांगली या गोकुळात लहानची मोठी झाले, हा बिन बोकाचा दागिना कधी पाहिला नाही, घातला नाही, ऐकला सुद्धा नाही.
हा, खोटं कशाला बोलती?
काय
सगळ्याच्या आधी तूच घालताय.
अगं तुम्ही आवाज दिल्याबरोबर मी तशीच पळत आले, एक दागिना सुद्धा घातला नाही, बांगड्या नाही, गळ्यात नाही, हातात नाही, कानात नाही.
मावशे मला सांग, हातातल्या बांगड्या त्याला भोक आहे, मंगळसूत्र पायातली जोडवी आहे ना, हे आईवाचं लेणं, कपाळाचं कुंकू त्याला भोक आहे का?
हा त्याला सुद्धा आहे ना, त्याला सुद्धा भोक आहे, त्याला सुद्धा भोक आहे, आहे ना. बरोबर आहे. आईवा ना कंपाळाच भोकू, त्याला भोक नाही.
नाही ना.
खरंय.
आणि निघाले बाजारला, सगळ्यांना विचार.
झाली तयारी? विचारते. चला 2 नंबर काय का झाली तयारी?
झाली ना मावशी, मी घेते बघा आज हलवा.
तू काय घेते विक्री हा तू घे हलवा, आहे तेवढी लाईट घालवा, याच्यातले 2-4 माग बोलवा, चालू द्या रातभर कालवा.
हा हा, कशाला तू करत बस कारवा.
आणि साडी हा अजून बी हा म्हणजे आधुनिक पद्धतीची साडी.
साडी ना कुचकुच होत आहे. ए अगं माझी साडी तुला. हा, एकदाने.
आणि दागिना तू घाली एक दाणी, मागच्यांची पुढच्यांची हो देत तानातानी.
हा,
अगं बावळट, तुझ्यासारख्या मुलीने एक दाणी दागिना घालू नाही.
का पण? अगं पण हा एकदा लागेल, सांग ना तू कसा.
अगं तुझ्यासारखीने नेहमी 3 दाणी दागिना घातला पाहिजे.
अगं पण मग सांग ना कसा असतो.
कसा असतं सांगू का?
हा, सोन्याचा सोन्याचा, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी, मध्ये नाही का तो लांबडा मणी, तेच ते मोरलं.
मोरलं तू घाल, डोरलं मी घालते साडीचं.
पोरीनो झाली का सगळ्यांची तयारी?
अगं सगळ्यांना विचारलं माल काय घेतलाय, नेसली काय, तू माल किती काय नेसली काय, सांगते का नाही?
का माझं कशाला काढते म्हाताऱ्या माणसाचं?
का तुझ्या हाताला काय रोग आलाय?
आता सगळ्या पोरी सुरीने माल घेतला, मला काही शिल्लक ठेवलाय का?
अगं तरी पण तुला घ्यावंच लागल.
तरी पण मी घेऊ.
हो,
बरोबर, पहिलं उभ्या ना मलाच लागत गिराईक, पहिली तोंडाला मीच असते ना.
मग तोंडाला तूच असतीस.
बरोबर. माल घेतेली श्रीखंड, नेसती काशीखंड, गळ्यामध्ये आहे लांबलचक हाडकुंड, आतमध्ये आहे सख्या नवऱ्याची फाटलेली आंबरकांड.
श्रीखंड, काशीखंड, हळकुंड,
जर तुम्हाला संशय वाटत असेल तर दाखवू का माझा बरोबर मांड? हे बघ, तो काळा कृष्ण अडवतो नडवतो आपल्या खोड्या काढतो, त्याचा रस्ता चुकून बाजारला जायचं.
कोण्या काढ कसं जायचं?
ह्या बी रस्त्याने जायचं नाही, ह्या बी रस्त्याने जायचं नाही.
त्या बी रस्त्याने जायचं नाही, त्या बी रस्त्याने जायचं नाही.
आपण एक काम करू, मधल्या वगळी वगळीने जाऊ.
काय? तू एकटीचा वगळ्या वगळी.
चालायचं ना?
हा.
चला.